नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यांच्यातर्फे जी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे शिपाई पदाची, त्या जाहिरातीची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. ही भरती पूर्णपणे मेरिट लिस्टवर अवलंबून आहे. जर तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव येत असेल तर तुम्हाला पुढील प्रोसेससाठी क्वालिफाईड होता येईल. त्यासाठी फॉर्म भरत असताना कोणती नेमकी काळजी घ्यावी लागणार आहे, फॉर्म भरताना काय चुका जर तुम्ही करण्यापासून टाळलात तर तुमचा फॉर्म वरती सिलेक्टेड होऊन तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकता. त्यासाठी ज्या मागील शिपाई पदाच्या भरत्या झाल्या हायकोर्टाच्या, फक्त जी शिपाई पदासाठी जाहीर झाली होती त्याच्यामध्ये जी सिलेक्ट लिस्ट लागली असेल किंवा जे डिस्क्वालिफाईड झाले असतील त्यांनी काय चुका केल्या होत्या फॉर्म भरत असताना, त्या चुकांमुळे त्यांचं नाव मेरिट लिस्टमध्ये येऊ शकलं नाही. त्या अशा गोष्टींचा आपण एक निकष बनवला ज्याच्यामध्ये आपल्याला असं आढळून आलं की सिलेक्टेड विद्यार्थ्यांनी ही चूक केली नव्हती आणि डिस्क्वालिफाईड विद्यार्थ्यांनी ही चूक केली होती. अशा चुका आपल्याला लक्षात आल्यात. आपण त्याप्रमाणे ती माहिती देतोय की तुम्ही फॉर्म भरत असताना कोणत्या चुका टाळाव्यात जेणेकरून तुमचं सिलेक्शन या मेरिट लिस्टमध्ये व्हावं. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. आपण थोडक्यात ही माहिती अगदी व्यवस्थित सांगणार आहोत जेणेकरून फॉर्म भरताना तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही. तर बघा, ही जी भरती जाहीर झाली ती प्रॉपर नागपूर खंडपीठ यांची असून याच्यामध्ये रिक्त जागा एकूण चोवीस आहेत आणि पुढील दोन वर्षात होणाऱ्या एकूण बारा जागा रिक्त आहेत, जे टोटल छत्तीस जागा होतात. त्याचबरोबर छत्तीस सिलेक्टेड विद्यार्थी आणि नऊ विद्यार्थ्यांची प्रतीक्षा यादी या भरतीतून ते सिलेक्ट करणार आहेत. तर या भरतीची जी सुरुवात होणार, फॉर्म भरल्यानंतर जी मेरिट लिस्ट लागेल त्या मेरिट लिस्टवरती तुमची पुढील प्रोसेस होईल की नाही होईल हे ठरणार आहे. त्यासाठी फॉर्म भरत असताना फॉर्म न चुकता अगदी व्यवस्थितच भरावा लागेल. तर बघा, याचं बेसिक पे स्केल जे आहे ते सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे असून याला इतर जे नियमानुसार देय भत्ते असतात ते याला अलाउड आहेत. त्याचबरोबर या भरतीमध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी जे याचिका क्रमांक बहात्तर स्लॅश दोन हजार अठरामध्ये जे निर्देशांक दिलेत त्यानुसार चार टक्के पद म्हणजेच या पूर्ण भरतीतील या पूर्ण भरतीतील एक पद हे विकलांगांसाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. तर या भरतीसाठी जो पात्रतेचा निकष त्यांनी ठरवला आहे तो वयोमर्यादानुसार राखीव गटासाठी कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण लागेल, त्याचबरोबर अधिकाधिक अडतीस वर्ष चालेल. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास जे प्रवर्ग असतील महाराष्ट्र शासनाचे त्यांच्यामध्ये सुद्धा कमीत कमी अड अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षाचे उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन जे शासकीय कर्मचारी असतील, जे आधीपासूनच न्यायालयात कार्यरत आहेत, त्यांनी कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असावे आणि त्यांना कमाल वयोमर्यादा काही लागू नाही आहे, तर असेही लोक इथे अर्ज करू शकतात. याच्यामध्ये जी शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितलेली आहे या शैक्षणिक पात्रतेवरती तुमचा फॉर्म सिलेक्ट होणार की नाही होणार तो ठरत असतो. बघा, याच्यामध्ये त्यांनी सांगितले की उमेदवार कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. आता एक गोष्ट लक्षात घ्या, कमीत कमी म्हणतायत म्हणजे इथं तुम्ही सातवी पास असणं, मोस्टली सगळे सातवी पास असणारच आहेत, पण इथं फॉर्म सिलेक्ट होणार की नाही होणार हे ठरत जे असतं ते तुमच्या सातवीच्या मार्क लिस्टवरती. फॉर्म भरत असताना तुमच्या लक्षात येईल. आता असे खूप विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थ्यांच्याकडे सातवीचं मार्क लिस्ट नाही आहे, मग बॉम्बे हायकोर्टाने त्यांच्यासाठी काय सुविधा केली की ज्यांच्याकडे सातवीचं मार्क लिस्ट नाही आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी, मार्क लिस्ट नसणाऱ्या अशा विद्यार्थ्यांनी सातवीमध्ये जो मार्क मेन्शन करायचा आहे, पर्सेंटेज मेन्शन करायचा आहे, तिथं फिफ्टी पर्सेंट अंदाजे मेन्शन करा असा एक ऑप्शन दिलेला आहे. जर तुमच्याकडे मार्क लिस्ट नसेल आणि तुम्ही पन्नास टक्के असे अंदाजे सिलेक्ट करत असाल तर तुम्ही या मेरिट लिस्टमधून शंभर टक्के बाहेर पडणार, तुमचं सिलेक्शन होणार नाही. मागच्या भरतीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांच्याकडे सातवीचं मार्क लिस्ट नव्हतं, नाईंटी नाईन पर्सेंट असे सगळे विद्यार्थी डिस्क्वालिफाईड झालेले आहेत. फॉर्मची सुरुवात आजच झालेली आहे. लास्ट तारखेपर्यंतची जो कालावधी आहे तो तुमच्याकडे आहे. जर तुम्ही इथे फॉर्म भरण्याचा विचार करत असाल तर तुम्ही या जो तुमच्याकडे कालावधी आहे लास्ट तारखेपूर्वीचा, या कालावधीमध्ये तुमच्या शाळेत जाऊन तुमचं शैक्षणिक वर्ष सांगून त्यांच्याकडून तुमच्या निकालाची एक डुप्लिकेट, म्हणजे ते दिसायला ओरिजिनलच दिसेल पण ती डुप्लिकेट प्रत त्यांच्याकडून तुम्ही घ्या, त्याच्यानंतरच हा अर्ज भरा, जेणेकरून तुमचा अर्ज डिस्क्वालिफाईड होऊन तुम्ही मेरिट लिस्टमधून बाहेर होणार नाही. ही महत्त्वाची माहिती आहे. जर तुमच्याकडे सातवीची मार्क लिस्ट असेल तरच तुम्ही येथे क्वालिफाईड सिलेक्ट लिस्टमध्ये येणार आहात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता, लिहिता येणे आवश्यक आहे. त्याचबरोबर उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि सदृढ निर्व्यसनी असावा. पण जे तुमचं मेरिट, तुम्ही किती हायर क्वालिफिकेशन घेतलं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, इवन या भरतीमध्ये काही I T सेक्टरचे पण विद्यार्थी अर्ज करतील, तर ते इथं मॅटर करत नाही. इथं मॅटर करतं फॉर्म भरत असताना जे मिनिमम क्वालिफिकेशन सांगितले, सातवी उत्तीर्ण असावा, ते मॅटर करतं. ही गोष्ट कोणाच्या लक्षात आली नाही आली हे माहीत नाही, बट आपण जे निकष केले, जे विद्यार्थी बघितले सिलेक्टेड आणि डिस्क्वालिफाईड झालेले, त्यांच्यामध्ये नाईंटी नाईन पर्सेंट हाच रेशिओ होता. या कारणामुळेच ते सिलेक्टेड झालेले नाही आहेत. त्यामुळं ज्यांचे ज्यांचे सातवीचे मार्क लिस्ट आहेत असे सर्व विद्यार्थ्यांचा इथं मेरिट लिस्टमध्ये नाव येणं हंड्रेड पर्सेंट फिक्स आहे. तर पुढील बघा, फॉर्म भरत असताना जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट इथं सांगितल्याप्रमाणे हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं कंपल्शन राहील. ज्याच्यामध्ये सुरुवातीला उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. तिसरा पॉईंट आहे की उमेदवारावरती कोणत्याही प्रकारचं परीक्षेमध्ये, मग एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा इतर कुठली न्यायालयीन परीक्षा असेल, तिथे तुमच्यावरती निवड प्रक्रिया करत असताना तुम्हाला अपात्र ठरवलेले नसावे कायमस्वरूपाचे. ठीक आहे. त्याचबरोबर उमेदवारावर कोणत्याही प्रकारचा फौजदारी खटला किंवा फौज न्यायालयाने तुम्हाला दोषी ठरवलेले नसावे. त्याचबरोबर जर तुमची तुम्ही मॅरिड असाल आणि तुमच्याकडे महाराष्ट्र नागरिक सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र असावे लागेल दोन हजार पाचनुसार, ज्याच्यामध्ये अधिकाधिक दोनपेक्षा जास्त मुलांची संख्या नसावी, अधिक असेल तर तुम्ही इथे डिस्क्वालिफाईड होता. त्याचबरोबर उमेदवार सद्यस्थितीत न्यायालयीन शासकीय सेवेत असल्यास तर तुम्हाला त्या डिपार्टमेंटचं एन ओ सी लागेल, ते प्रमाणपत्र इथं सादर करावं लागतं. याच्यामध्ये जी सिलेक्शन प्रोसेस होणार आहे ती पुढीलप्रमाणे ठरणार असून ज्याच्यामध्ये जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या उमेदवार अर्जांच्या संख्येनुसार, म्हणजेच हा पॉईंट महत्त्वाचा ठरतो. इथे तुम्हाला पन्नास रुपयाची जी फी आहे ती फी भरून कोणीही इथे फॉर्म भरू शकतो जाहिरातीस अनुसरून. त्या जाहिरातीस अनुसरून जे इथं जे इथं अर्ज प्राप्त होणार आहेत, ज्या अर्जांची संख्या असणार आहे त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आणि गुणवत्तेनुसार, बघा मी परत काय म्हणतोय, अर्जांच्या संख्येनुसार तसेच शैक्षणिक पात्रता आणि गुणवत्तेनुसार चाळणी आणि लेखी परीक्षेसाठी अल्पसूची म्हणजेच सिलेक्ट लिस्ट, मेरिट लिस्ट तर बनवली जाणार आहे. त्यांनी सरळ सरळ ते मेन्शन केलेलं आहे. त्याचबरोबर शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता चाचणी व तोंडी मुलाखतीसाठी याच्या बेसिसवरती अल्पसूची करण्याचे सर्व अधिकार प्रशासन मुंबई उच्च न्यायालयाकडे त्यांनी राखून ठेवलेले आहेत. इथे कोणत्याही प्रकारचं तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही की मी इतकं हायर क्वालिफिकेशन घेतलं आहे किंवा माझं नाव आलेलं नाही आहे आणि माझं ओळखीचं कोण असेल, मित्र असेल, मैत्रीण असेल, तिचं कमी असून तिचं नाव आले, तुम्ही तर कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, कारण इथं सांगितल्याप्रमाणे जी आता आपण प्रोसेस सांगतोय त्याप्रमाणे तिथं सिलेक्शन होत असतं. त्याचबरोबर फॉर्म जर तुम्हाला भरायचा असेल तर तुम्ही कोर्टाच्या ऑफिशियल साईटवरती जाऊन हा फॉर्म भरू शकता. अर्ज करायची पद्धत फक्त ही ऑनलाईन स्वरूपाचीच आहे, कोणताही अर्ज ऑफलाईन पद्धतीने स्वीकारला जाणार नाही. अर्ज भरण्याची सुरुवात अठरा दोन दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता झालेली आहे आणि याची लास्ट तारीख चार तीन दोन हजार पंचवीस आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्याकडे सातवीचं मार्क लिस्ट नाही आहे त्यांनी अठरा दोन ते चार तीनच्या दरम्यान ते मार्क लिस्ट आपापल्या शाळेतून आणावं आणि त्यानंतरच हा फॉर्म भरावा, जेणेकरून तुम्ही मेरिट लिस्टमधून बाहेर पडणार नाही. त्यानंतर उमेदवारांनी संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. लक्षात घ्या मित्रांनो, कोणताही तुम्ही अर्ज भरत असाल तर एक तिथं दोन वेळा पूर्ण पी डी एफ वाचत जा, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेली माहिती पूर्णपणे लक्षात येते. जर माहिती नाही समजली तर तुम्हाला त्या माहितीशी रिलेटेड प्रश्न पडतील, मग तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करून ते जो पॉईंट समजणार नाही त्याच्याबद्दल माहिती विचारू शकता. त्याचबरोबर सदरील अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवायची नाही आहेत. पूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन स्वरूपाची ठरणार आहे. अर्ज करत असताना फॉर्म वगैरे भरत असताना त्याच्यामध्ये फोटो आणि साईन अपलोड करायचा आहे, त्याचं मेजरमेंट इथं सांगितलेलं आहे. शक्यतो फॉर्मवर सही आणि फोटो तुमचा हा अलीकडील असावा, ज्याच्यामध्ये तुम्हाला पुढे परीक्षेसाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, काही विद्यार्थी सुरुवातीला फॉर्म भरतील, त्यानंतर आपला व्हिडिओ बघतील किंवा त्यांना इतरत्र कुठून तरी सोर्समधून माहिती मिळेल की फॉर्ममध्ये भरत असताना या गोष्टी कराव्या किंवा नाही कराव्या. अशा जर विद्यार्थ्यांनी आधीच फॉर्म भरला असेल आणि त्यांना लक्षात आलं की आपण काहीतरी चुकलो आहोत, मग काही चुका असतील शैक्षणिक पात्रता भरत असताना किंवा नावाच्या स्पेलिंगमध्ये, पत्त्यामध्ये जे काही असेल, किंवा सातवीचंच घ्या, मार्क लिस्ट नाही आहे, त्यांनी असंच पन्नास टक्के सिलेक्ट करून भरले आणि नंतर त्यांना शाळेतून मार्क लिस्ट मिळाले, अशा विद्यार्थ्यांसाठी इथं त्यांनी एक ऑप्शन ठेवला आहे की उमेदवाराने एकापेक्षा जर जास्त ऑनलाईन अर्ज केले तर उमेदवाराच्या फक्त शेवटच्या अर्जाचा विचार करण्यात येईल. म्हणजे समजून घ्या पहिला अर्ज चुकला आहे, चूक लक्षात आले, सेकंड अर्ज तुम्ही भरताय तर तुम्ही जो सेकंडवाला अर्ज भराल तोच तुमचा विचारात घेतला जाईल आणि पहिला अर्ज तुमचा तिथं तो बाद ठरतो. ते पन्नास रुपये फक्त वेस्ट जातील, पण शेवटचा जो अर्ज असेल जो तुम्ही राईट स्वरूपात भराल तोच तुमचा तिथं कन्सिडर केला जाईल. त्याचबरोबर फॉर्म भरत असताना एस बी आय कलेक्टद्वारे तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुम्हाला फॉर्मची प्रोसेस ऑफिशियल साईटवरती भरायची आहे. एस बी आय कलेक्टवरती फी पेड केल्यानंतर एक रेफरन्स नंबर येतो, तो रेफरन्स नंबर तुम्हाला ऑनलाईन फॉर्ममध्ये मेन्शन करून फॉर्म भरायचा आहे. सगळ्यात शेवटी तुम्हाला I agree सबमिटवरती क्लिक करून फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर फॉर्मची प्रिंट काढून घ्या, शक्यतो पी डी एफ पण तुमच्या जवळ ठेवा, कारण जो फॉर्मवरती रजिस्ट्रेशन I D number असतो तो तुम्हाला पुढील प्रक्रियेसाठी लागणार आहे, त्यामुळे फॉर्मची प्रिंट काढून घ्या.
त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म भरत असताना जाहिरातीतील नमूद शैक्षणिक पात्रता व इतर बाबींची पूर्तता केली असेल तरच आपला अर्ज स्वीकारला जाईल. म्हणजेच थोडक्यात जे आपण सांगितलं डॉक्युमेंटेशन असेल किंवा फॉर्म जो भरणार आहात तो अगदी व्यवस्थित भरा, डॉक्युमेंट सगळे रेडी ठेवा. काही काही डॉक्युमेंटची व्हॅलिडिटी संपलेली असते, जे कास्टमध्ये आहेत त्यांचे एन सी एल वगैरे एक्सपायर झालेलं असतं, ते नवीन अपडेट करून घ्या. आणि जर शक्य असेल तर तुम्ही जो टाईम आहे लास्ट डेटचा आणि आता चालू झालेल्याच्यामध्ये शक्य असेल तर तुमच्या शाळेतून जर तुमच्याकडे सातवीचं मार्कलिस्ट नसेल तर ते कृपया काढून आणा आणि मगच अर्ज करा. त्याचबरोबर ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना एकूण तुम्हाला पन्नास रुपये भरायचे आहेत एस बी आय कलेक्टद्वारे. युजर मॅन्युअलमध्ये दिल्याप्रमाणे तुम्हाला पेमेंट करता येईल, त्याप्रमाणे पेमेंट करून घ्या. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यांच्यासाठी पुढील पॉईंट्स आहेत, ते आपण पुढे टप्प्याटप्प्याने बघतच राहू. जशी जशी सिलेक्शन प्रोसेस पुढे जाईल आपण हे सगळे डॉक्युमेंटेशन असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलल्यानंतर काय न्यावं लागतं, कसं न्यावं लागतं, कोणत्या गोष्टी लागतील, हे आपण सगळं त्या त्या प्रोसेसवेळी बघणार आहोत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, अर्ज करत असताना तुम्हाला दोन प्रतिष्ठित व्यक्तींचं कॅरेक्टर सर्टिफिकेट द्यायचं आहे. ते कॅरेक्टर सर्टिफिकेट आज जाहिरात प्रसिद्ध झाले म्हणजेच अठरा तारखेला, अठरा फेब्रुवारी, अठरा फेब्रुवारीनंतर त्या व्यक्तीने तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेलं असावं. म्हणजे काही विद्यार्थी आधी घेऊन ठेवतात, त्या ओरिजिनलवरती त्यांची डेट मेन्शन असते, तर ते आधीचं चालणार नाही. आज तारखेपासून पुढे जे देतील ते तुम्हाला तिथं व्हॅलिड ठरतं. कॅरेक्टर सर्टिफिकेटमध्ये प्रामुख्याने शाळेचे मुख्याध्यापक, डॉक्टर, वकील, नगरसेवक, पोलीस पाटील, सरपंच किंवा वरिष्ठ अधिकारी गव्हर्नमेंट ऑफिसमधील असे की ज्यांच्याकडे शिक्का असेल आणि ते प्रतिष्ठित असतील, अशाच व्यक्तींचं कॅरेक्टर सर्टिफिकेट चालतं, जे तुम्हाला कमीत कमी पाच वर्षापासून ओळखतात. याच्यामध्ये तुमचे नातेवाईक, मित्र, मैत्रीण, रिलेटिव्ज यांचं कोणाचंही कॅरेक्टर सर्टिफिकेट तिथं व्हॅलिड ठरत नाही. त्यासाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट घेत असताना आपण सांगितल्याप्रमाणे त्याच ठराविक व्यक्तींकडून कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील भरतीमध्ये कोणताही कशाही प्रकारचा प्रॉब्लेम, अडचण येणार नाही. याप्रमाणे अर्ज भरायचा आहे. परीक्षेचे स्वरूप इथे दिलेलं आहे. परीक्षेचे स्वरूप असणारे पहिलं तुमची शॉर्ट लिस्ट लागेल, त्यात जर तुम्ही सिलेक्ट झालात तर तुम्हाला चाळणी परीक्षेसाठी बोलवतील, ज्याच्यामध्ये एकूण तीस मार्काची परीक्षा होणार आणि कमीत कमी पास होण्यासाठी पंधरा गुण लागतील. त्याचबरोबर जे जास्त गुण घेऊन येतील त्यांना जितके हवे आहेत त्यानुसार लिस्ट लावली जाईल. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असून ऑब्जेक्टिव्ह टाईप इथं क्वेश्चन्स असणार आहेत. परीक्षेच्या प्रश्नपत्रिक पत्रिकेत एकूण तीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास एक गुण आहे. अशी टोटल तीस मार्काची परीक्षा आणि कमीत कमी पासिंगसाठी तुम्हाला पंधरा मार्क पाडायचे आहेत. सेकंड स्टेप असेल शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी. याच्यामध्ये जो टोटल गुण आहे तो दहा मार्काचा आहे आणि तोंडी मुलाखत दहा मार्काची आहे. टोटल पन्नास मार्काची परीक्षा होईल आणि जे जास्त स्कोअर घेऊन इथे येतील त्यांचे सिलेक्शन इथं फिक्स आहे. पहिली स्टेप याची जी होणार आहे तुमचे फॉर्म्स सिलेक्शनची शॉर्टलिस्ट होण्याची, तिथं जो शॉर्टलिस्ट होईल त्यांच्यासाठी इथं चांगली संधी आहे. त्यामुळे फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा. ठीक आहे. याचप्रमाणे तुमचा ईमेल आणि फोन नंबर जो चालू असेल तोच इथे मेन्शन करा, कारण जे काही अपडेट येणार तुम्हाला ते मेल आणि नंबरवरतीच येत राहतील. ठीक आहे. याप्रमाणे फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरून घ्या. ज्यांच्या ज्यांच्याकडे सातवी पासचं मार्क लिस्ट आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना इथं चांगली संधी आहे, भरपूर जागा आहेत.
सिलेक्शन होण्याचे चान्सेस भरपूर आहेत, त्यामुळे तुम्ही इथे नक्की फॉर्म भरा. सातवीचं मार्क लिस्ट असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर ते तुमच्या शाळेतून आणा, त्यानंतर हा फॉर्म भरायला सुरुवात करा. फॉर्म भरत असताना किंवा पी डी एफ वाचल्यानंतर काही शंका असतील, काही अडचणी येत असतील तर नक्की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण कोर्ट भरतीचा व्हॉट्सअप ग्रुप देत आहोत, तिथे जॉईन होऊन तुम्ही तिथे विचारू शकता किंवा याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, जेणेकरून तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो आपण सॉल्व्ह करू. आणि या भरतीशी रिलेटेड अपडेट्स आणि तसेच या भरतीला जी लेखी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी जे most I M P question असतील, जे परीक्षेत येऊ शकतात, त्याची आपण टेस्ट सिरीज पण आपल्या चॅनलवरती देणार आहोत, जी फ्री ऑफ कॉस्ट असेल. त्यासाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप जो कोर्ट भरतीसाठी स्पेशल बनवलेला आहे त्याला तुम्ही नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन भरतीची माहिती, अपडेट्स मिळत राहतील. पुढील अपडेट किंवा पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या सातवी पास मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. पुढील अपडेट घेऊन, नवीन भरतीची माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.